रील हिरो आणि रिअल हिरो यात भेद विद्यार्थ्यांना करता येणे गरजेचे आहे. प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे. एम आय टी विश्वशांती गुरुकुल स्कूलचा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव व्ही जे एस तरंग दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. पंढरपूर. समाजामध्ये जे घडत आहे ते पाहता आजच्या घडीला मुलांना सुसंस्कृत करणे ही खूप मोठी जबाबदारी आहे. रील हिरो आणि रिअल हिरो यातला भेद करता येणं हे विद्यार्थ्यांसाठी खूप गरजेचे आहे. त्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या रिअल हिरोची जाणीव विद्यार्थ्यांना शालेय जीवनात होणे आवश्यक आहे, असे विचार सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केले. वाखरी पंढरपूर येथील एम आय टी विश्वशांती गुरुकुल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज कॅम्पसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या व्ही जे एस तरंग दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय आंतरशालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप आणि पारितोषिक वितरण समारंभाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. आपल्या जीवन प्रवासाविषयी बोलताना आलेले अनुभव मकरंद अनासपुरे यांनी यावेळी विद्यार्थी व पालकांसमोर मांडले. पुढे बोलताना ते म्हणाले, आपण आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगला पाहिजे, कारण तीच आपली खरी ओळख आहे. देशप्रेम केवळ घोषित असण्यापेक्षा ते कृतीत असणे अधिक महत्त्वाचे आहे आणि समाजाला आपण काहीतरी देणे लागतो ही जाणीव असणं गरजेचे आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी विश्वचषक विजेत्या भारतीय महिला दृष्टीहीन टी ट्वेंटी क्रिकेट संघाच्या उपकर्णधार गंगा कदम, माईस एम आय टी संस्थेच्या विश्वस्त आणि महासचिव स्वाती कराड चाटे, राघवेंद्र चाटे, संचालक ट्रस्टी अँड ऑपरेशन्स, शाळेच्या शैक्षणिक प्रमुख शीतल वर्मा, मार्केटिंग व ऑपरेशन्स प्रमुख के सी मिश्रा, पंढरपूर कॅम्पसचे सहसंचालक प्रशासन कर्नल डी के उपाध्याय, मुख्याध्यापक शिवाजी गवळी, प्राचार्य डॉक्टर स्वप्नील सेठ यांच्यासह एम आय टी विश्वशांती गुरुकुल स्कूलच्या सर्व शाखांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीन दिवस चाललेल्या या महोत्सवात पंढरपूर, सोलापूर, बार्शी, लोणी काळभोर, कोथरूड, छत्रपती संभाजीनगर, सांगली तसेच नवी मुंबईतील या आठही शाळांमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. गायन, नृत्य, वादविवाद, अभिनय यासारख्या सांस्कृतिक कला आविष्कारांसोबतच धावणे, जलतरण, थाळीफेक, गोळाफेक, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल अशा विविध क्रीडा प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचे प्रभावी प्रदर्शन केले. अंतिम सोहळ्यात विद्यार्थ्यांच्या सादरीकरणांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. प्रसंगी नुकत्याच श्रीलंका येथे पार पडलेल्या दृष्टीहीन महिला ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या विजेत्या भारतीय संघाच्या.